पण आज जर आमच्या गावातली तुम्ही बघितल्या मोजण्या तर बऱ्यापैकी सत्तर टक्के लोक इथं आमच्या मोजण्या व्हाव्यात म्हणून इथं बसलेले आहेत.
शक्तिपीठ महामार्ग शक्तिपीठ महामार्ग.
आणि देवेंद्र फडणवीस सरकारने जो महत्वाकांक्षी प्रकल्प हातात घेतलेला आहे शक्तिपीठ महामार्ग, या महामार्गाला बऱ्याच शेतकऱ्यांनी समर्थन दिले आहे. पण काही जे सत सत्तेच्या विरोधातले दलाल लोक आहेत ते शेतकऱ्यात जाऊन दिशाभूल करत आहेत की एवढेच पैसे मिळणार, तेवढेच पैसे मिळणार, ते नदी तुंबणार, ते आ होणार, त्या होणार. ह्या सगळ्याचं स्पष्टीकरण जे आहे ते आमदारांनी दिलेलं आहे, खासदारांनी दिलेलं आहे, इव्हन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा याच्या संदर्भात सगळे स्पष्टीकरण दिलेलं आहे. जो काही रेडी रेकनर दर आहे त्याच्या पाचपट दर देतो म्हणून मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि जी काही मोजणीला विरोध करतायत त्यांनी मगाशी भाषणात सांगितलं की नव्वद टक्के अठ्ठ्याण्णव टक्के टक्केवारी खूप वाढवली त्यांनी. पण आज जर आमच्या गावातली तुम्ही बघितल्या मोजण्या तर बऱ्यापैकी सत्तर टक्के लोक इथं आमच्या मोजण्या व्हाव्यात म्हणून इथं बसलेले आहेत. आणि तुम्ही जर उद्या लिस्ट बघितली, यादी बघितली तर तुम्हाला उद्या समजेल की सत्तर टक्के लोकांच्या मोजण्या झालेल्या आहेत. आणि जी काही लोक आहेत ज्यांचा आमच्या गावाशी काही संबंध नाही ती लोक गावात येऊन हळूच गर्दीत उभा राहायचं आणि काय मिळणार नाही, तुमचं फुकट जाणार रान किंवा अशा वावड्या उठवत आहेत. आणि मी त्यांना सांगू इच्छितो इतकंच की खूप लोकांचं समर्थन आहे आणि हा शक्तिपीठ आम ही जी लोक आहेत आमच्या गावातली यांचे समर्थन शक्तिपीठाला पूर्णपणे आहे. आणि त्यांनी फक्त जे वावड्या उठवाय उठवत आहेत त्या वावड्या त्यांनी उठवणं बंद करावं.
सर्व बाधित शेतकरी आणि समर्थन आज दिलेले आहे आणि सत्तर टक्के लोकांनी मोजणीसाठी आबा आग्रही स्वतःहून येऊन मोजणी करा म्हणून सांगितले आहे आणि आता मोजणी चालू आहे आणि राहिलेली मोजणी उद्या नाही दोन दिवसात पूर्ण होईल.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.